हरतालिका उपवास करत असताना स्त्रियांनी या व्रताचे पंधरा नियम जाणून घेऊयात. मुहूर्त, वेळ, नैवेद्य, मंत्र, महत्त्व जाणून घेऊयात. हरतालिका हे व्रत दरवर्षी भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील तृतीयेला करत असतात. विवाहित आणि अविवाहित महिला हे व्रत करू शकतात. लग्न न झालेल्या मुलीसुद्धा हे व्रत करू शकतात. धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं गेलेलं आहे की विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्याची प्राप्ती आपल्याला व आपल्या पतीच्या धनप्राप्तीसाठी व्हावी म्हणून हे व्रत करत असतात. अविवाहित महिला या व्रताचे संपूर्ण फळ प्राप्त करण्यासाठी व जीवनसाथी चांगला मिळण्यासाठी हे व्रत केल्याने संतान प्राप्ती होण्याची सुख समृद्धी आपल्याला लाभत असते. घरामध्ये आनंद आणि शुद्ध वातावरण तयार होते. घरामध्ये सुख समृद्धी सुद्धा राहत असते. पौराणिक वास्तुशास्त्रानुसार कथेमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे, हरतालिका हरत आणि अलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ मैत्रीण असा होतो. आपल्या पौराणिक कथेनुसार असं म्हटलं गेलेलं आहे की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गृहामध्ये लपवण्यात आले होते आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवशंकराची पूजा विधी केली होती आणि त्यांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत तपश्चर्या केली होती. हरतालिकेचे पंधरा नियम कोणते आहेत ते बघूयात. हरतालिका व्रत करण्याबाबत काही नियम हरतालिकेच्या व्रतामध्ये सांगितले गेलेले आहेत. हे व्रत वर्षानुवर्ष आयुष्यभर पाळावेत. तुम्ही आजारी पडला तर घरातील कोणत्याही स्त्रियांनी किंवा आपल्या सासूने आणि पतीने या व्रताचे पालन केले तरीही चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये व्यक्तीने या व्रताचे पालन केले तरीही चालेल.
एका
शिवशंकर यांचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. घरावर कधीही संकट विघ्न येणार नाही. हरतालिकेचे व्रत निर्जली करत असतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीसुद्धा पित नाहीत. फक्त चहा आणि फळे खाऊन हा उपवास करत असतात. एकदा हे व्रत धरल्यानंतर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधीपूर्वक हे व्रत करण्याचे नियम आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले गेलेले आहेत. या व्रताच्या उपवासाला तुम्ही कोणते फळे खाऊ शकता? सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा ड्रायफ्रूट्स, संत्र, संत्र्याचे ज्यूस, नारळ पाणीसुद्धा पिऊ शकता. लिंबाचा रस पिऊ शकता आणि हंगामा रस, डाळिंबाचा रस आणि उपवासाला पेय पदार्थ द्रव्याचे सेवनसुद्धा तुम्ही करू शकता. काजू, पिस्ता, अक्रोड, अंजीर, मनुके हे ड्रायफ्रूट्स तुम्ही या उपवासाला सेवन करू शकता, ज्यामुळे उपवासामुळे तुमच्या तब्येतीकडे होणारे त्रास तुम्हाला उद्भवणार नाही आणि तुमचा हा उपवास व्यवस्थित पार पडेल. हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शिवशंकर पार्वतीच्या वाळूची मूर्ती तयार करून तयार नक्की करावी व हरतालिका देवीची मूर्ती आवर्जून आणावी. शिव पार्वतीच्या पूजेसाठी लागणारे जे साहित्य आहे ते साहित्य घेऊन ही पूजा यथाविधी मनोभावे पूजा करावी आणि हरतालिकेची पूजा कथा आवर्जून वाचावी. हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी मक्याचे कणीस अर्पण करावे, हे अनिवार्य सुद्धा म्हटले गेलेले आहेत. हरतालिकेची पूजन परंपरेनुसार सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा महिलांनी रात्रभर जागरण व शिवशंकराचे मंत्र जप, उपासना, भजन व कीर्तन करावे आणि प्रहार अनुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. सर्व फळांच्या झाडाची पाच पाच पाने घ्यावी आणि शिवलिंगाच्या वाळूच्या पिंडीवर अर्पण करावे. एकशे आठ बेलपत्र शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करावेत. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. सकाळ संध्याकाळ आरती म्हणावी आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडावा. दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना काकडी खाऊन हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. उपवास करताना हरतालिका व्रत कथा व वाचणे, ऐकणे, श्रवण करणे अन्यथा उपवास अपूर्ण मानला जातो. हे व्रत करत असताना सोळा शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये आवर्जून घालाव्यात. यामुळे भगवान माता पार्वती आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. पूजेसाठी भगवान शिव व पार्वती माता व गणेश बाप्पाची मूर्ती बनवून त्याची पूजा केली जाते किंवा गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून पूजा केली जाते. अशा पद्धतीने पूजा विधी करून घ्यायची आहे, ज्यामुळे कोणत्याही अडथळ्याशिवाय हे पूजेचं संपूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. पूर्ण फळ तुम्हाला लाभेल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण करावे. हरतालिकेची पूजा करत असताना माता पार्वतीसाठी सोळा शृंगार अर्पण केले जातात.
ओटीचे सामान.
खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी हे ओटीचे सामान अर्पण केले जाते दोन पानावर. उपवास करत असताना पांढऱ्या रंगाची, लाल रंगाची कपडे परिधान करावेत. काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नये व या दिवशी दिवसभरामध्ये शिवशंकराचे नामस्मरण करावे आणि दिवसभरामध्ये कधीही झोपू नये. हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा संपूर्ण दिवस उपवास धरून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. हे व्रत आयुष्यभर करावे. परंतु काही कारणास्तव गर्भवती स्त्रिया असेल किंवा घरातील आजारी व्यक्ती असेल तर हा उपवास घरातील कोणत्याही व्यक्तीने धरला तरीही चालेल. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. हरतालिकाची पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी महिलांनी मासिक पाळी आली असेल तर त्यांनी पूजा विधी करू नये. उपवास नक्की धरावा. दुरूनच कथा ऐकावी, श्रवण करावी, पूजेला स्पर्श करू नये. ठरलेल्या वेळेनुसार हा उपवास सोडावा. हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणपतीच्या उत्सवाच्या दिवशी सूर्योदयपूर्वी केले जाते.
सूर्योदयानंतर केले जाते. उपवास सोडण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवून घ्यावेत व नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत आणि माता पार्वती आणि शिव यांची विधिवत पूजा करायची आहे. आणि पूजेचे साहित्य आहे ते साहित्य एका झाडाखाली टाकावे, त्यामुळे याचा संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होईल. आणि जे तांदूळ धान्य अर्पण केलेले आहेत तर हे धान्य आपल्याला सुकवायचे आहेत आणि त्या धान्यामध्ये आपल्याला एक किलो दोन किलो तांदूळ किंवा गहू टाकून हे तांदूळ आपल्याला एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील अडथळे दूर होतील. वास्तुशास्त्रामध्ये हरतालिका व्रताच्या वेळी रागावर नियंत्रण आवर्जून ठेवावे. घरामध्ये अपशब्द बोलू नये. या दिवशी कोणत्याही प्रकारचा वाद घरामध्ये होऊ देऊ नये. व्रत करताना तुमचं मन शांत असावे, यामुळे घरामध्ये प्रसन्नता व आनंद निर्माण होईल. अशा पद्धतीने हरतालिकेच्या व्रत सर्व विवाहित महिलांनी खूप खास मानला जातो. प्रत्येक विवाहित स्त्रियांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी हा व्रत करावा. पार्वती व शिव यांची पूजा केलेली अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. उपवास करणाऱ्या व्यक्तीने या नियमांचे पालन करावे, त्यामुळे शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. हरतालिका शुभ मुहूर्त कधी आहे? सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच या हरतालिका पूजेचे शुभ मुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनिटे असणार आहे. हरतालिका ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून. राहुकाळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. हरतालिका शुभयोग. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवियोग शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवियोग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल, जे सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. हरतालिकेची पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवाची पूजा केली जाते. त्यानंतर हरतालिकेची वाळूची मूर्ती आणून शिवपिंड तयार केली जाते. शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. वाळू आणून स्वच्छ करून वाळूचे शिवलिंग तयार केले जाते. हरतालिका देवीची मूर्ती आणि पूजा केली जाते. तसेच हरतालिका कथेचे पठण केले जाते. पूजा करत असताना हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. गौरी मे प्रियता नित्य अघनाशाय मंगला सौभाग्य अस्तु ललिता भवानी सर्व सिद्धे या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवट.